एका इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांबद्दल मोठा गौप्यस्फोट केला आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री म्हणून तयार करू आणि मी दिल्लीला जाईन असं आश्वासन फडणवीसांनी दिल्याचा दावा उद्धव ठाकरे यांनी केला मात्र त्यांनी मला माझ्याच लोकांसमोर खोटं पाडलं असा आरोप ठाकरेंनी केला ठाकरेंनी केलेला हा आरोप खरा असल्याचं राऊत यांनी म्हटलंय तर उद्धव ठाकरेंसारखा खोटारडा माणूस हा जगाच्या पाठीवर मिळणार नसल्याची टीका नितेश राणे यांनी केली आहे उद्धवजींनी सांगितले सत्य आहे त्यांनी ज्या मुलाखतीत सांगितलेलं आहे ते सत्य आहे आणि हे मलाही माहिती आहे उद्धव ठाकरे किती मोठा खोटारडा आहे हे त्याच्या स्वतःच्या रक्ताच्या भावाला म्हणजे जयदेव ठाकरेंना जाऊन विचारा जो माणूस अमृत ऍसिडिटी गॅस्ट्रबल यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला उपाय एकच अमृत नोनी गॅस्ट्रिन स्वतःच्या भावाला खरं बोलत नाही बाळासाहेबांची सगळी प्रॉपर्टी हडपण्यासाठी सगळं खोट बोलतो ज्याला आपल्या वड वडील सांभाळता आले नाही वडिलांना सांभाळता आलं नाही रक्ताची नाती सांभाळता आलं नाही त्याला असं वाटतंय की महाराष्ट्राच्या जनतेने त्याच्यावर विश्वास ठेवावा उद्धव ठाकरेपेक्षा मोठा खोटाळा या जगाच्या पाठीवर तुम्हाला मिळणार नाही